विधानसभा विधानसभा अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आज उर्वरित नवनिर्वाचित आमदारांनी सदस्यत्वाची शपथ घेतली. विशेष म्हणजे काल शपथ घ्यायला नकार दिलेल्या महाविकास आघाडीच्या आमदारांनी देखील आज विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली.
मी
मी नानाभाऊ मीराबाई फल्गुनराव पटोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी विजय नामदेवराव वडेट्टीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी भास्कर सौभाग्यवती सुमित्रा भाऊराव जाधव गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
मी जितेंद्र लीला सतीश आव्हाड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की
मी
मी आदित्य रश्मी उद्धव ठाकरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
दादा मी
महाराष्ट्रीय संत शक्ती तथा सज्जन शक्तीने प्रमाण अहम मी मंगल प्रभात प्रेम कंवर गुमानमंजी लोढा या विधानसभा सदस्यत्व निर्वाचित अस्मि.
मी
मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
मी अमित वैशाली विलासराव देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की काय
ईव्हीएमबद्दल शंका उपस्थित करून निषेध म्हणून विरोधी पक्षाच्या आमदारांनी काल शपथ घेतली नाही. मात्र आज अधिवेशन सुरू व्हायच्या पूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली, त्यानंतर शपथ घेण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्य विधानसभेच्या आजच्या कामकाजात एकशे सहा सदस्यांनी सदस्यत्वाची शपथ घेतली. यात दोन जणांनी संस्कृतमध्ये तर एक सदस्यांनी अहिराणी भाषेमध्ये शपथ घेतली. मंगलप्रभात लोढा आणि सत्यजित देशमुख यांनी संस्कृतमध्ये तर अनुप अग्रवाल यांनी अहिराणी भाषेमध्ये शपथ घेतली. काल एकशे त्र्याहत्तर जणांनी शपथ घेतली होती आणि आज एकशे चौदा आमदार शपथ घेणं अपेक्षित होतं. मात्र आज प्रत्यक्षात एकशे सहा जणांनी शपथ घेतली. विनय कोरे, जयंत पाटील, उत्तम जानकर, शेखर निकम, विलास भुमरे, वरुण सरदेसाई, मनोज जामसुतकर आणि सुनील शेळके असे आठ सदस्य शपथ घ्यायचे शिल्लक राहिले आहेत. दरम्यान विरोधी पक्षाच्या आमदारांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या बैठकीत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विरोधी पक्षनेतेपदासाठी प्रस्ताव ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
महाविकास आघाडीच्या सदस्यांनी शपथ घ्यायला नकार देणं हा संविधानाचा अपमान आहे, अशी टीका भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. राज्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान केवळ निवडणुकीपुरतं आठवतं हे त्यांनी आपल्या कालच्या कृतीतून सिद्ध केलं, असं ते म्हणाले. विधानसभेतील नवनिर्वाचित सदस्यांना संविधानाच्या साक्षीनं आमदारकीची शपथ घेणं संविधानिकदृष्ट्या आवश्यक असूनही मविआ सदस्यांनी शपथ घ्यायला नकार दिला हा संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान असून याचा निषेध करावा तितका कमीच आहे, असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
हा खोटारडेपणा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान आहे. निवडणुकीमध्ये खरं तर आता लोकसभेचे एकतीस खासदार निवडून आले महाविकास आघाडीचे, मग ते महाविकास आघाडीचे एकतीसही खासदार निवडून त्यांनी राजीनामे दिले पाहिजे ना. तुम्ही खोटारडेपणा करण्याकरता त्या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग सुरू केले, मग महाविकास आघाडीचे जे जे लोक ईव्हीएमवर निवडून आले, ईव्हीएम वर जे जे लोक निवडून आले त्या सर्वांनी राजीनामे दिले पाहिजे. महाविकास आघाडीला वाटतं ना की आमची मशीन चूक आहे, त्या निवडणूक आयोगाची मशीन चूक आहे, तर त्या ठिकाणी मग राजीनामे दिले पाहिजे. सर्वांनीच राजीनामे द्या ना. खरं तर हा काही निवडणूक आयोगाने अत्यंत संविधानिक पद्धतीने स्वीकारलेला हा ईव्हीएमचा निर्णय आहे.
लोकसभा निकालात महाविकास आघाडी आणि महायुतीला मिळालेल्या मतांच्या एकूण टक्केवारीत अवघ्या काही टक्के मतांचा फरक होता, तरीही त्यांचे एकतीस खासदार निवडून आले आणि महायुतीचे सतरा खासदार निवडून आले. यावेळी महाविकास आघाडीनं ईव्हीएमवर शंका का घेतली नाही असा सवाल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळ परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना केला.